मस्त आंबट गोड तिखट अप्रतिम चवीचं आंब्याचं रायतं. आंब्याचा सीझन आला की आधी आमच्या घरी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनतो तो म्हणजे आंब्याचं रायतं. हे आंब्याचं रायतं थोड्या वेगळ्या पद्धतीने केलं आहे. तर आंब्याचंच आहे, पण यामध्ये घातलं आहे नारळाचं दूध, त्यामुळे त्याची चव आणखी भन्नाट झाली आहे. हे रायतं करण्यासाठी मी हे जे आंबे घेतलेत ते गावठी आहेत आणि थोडे पिकलेले आंबे घेतलेत. आमच्याकडे कोकणात आंब्याचं रायतं करण्यासाठी रायवळ आंबाच वापरतात, पण आता तो मिळाला नाही म्हणून मी हा गावठी आंबा घेतला आहे. आता हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी ठेवलं आहे. हे आंबे धुवून आणलेत, आता हे आपल्याला या पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. हे आंबे गरम पाण्यात घालूया आणि 5 मिनिटं उकळायचे आहेत. पाण्यात आंबे घातलेत, आता मी यावर एक झाकण ठेवते. 5 मिनिटामध्येच आपले आंबे अगदी चांगले उकडून आलेत. यांचा रंगही बदलला आहे पहा. या रायत्यासाठी आपण कढीपत्ता, 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत, फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, हळद, हिंग, लाल मसाला किंवा मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ आणि गूळ लागणार आहे. गूळ किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे, त्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओला नारळ किसून घेतला आहे. मिक्सरच्या जारमध्ये ओला नारळ आणि थोडंसं पाणी घातलं आणि नारळाचं दूध काढून घेतलं. आता हे दूध आपण चाळणीतून चाळून घेऊया. हे पहा, नारळाचं दूध तयार आहे. आता आपण हे आंबे जे उकडले आहेत ना ते पाण्यातून काढून घेऊया आणि थोडंसं म्हणजे हात लावण्या इतपत थंड झाले की मगच आपण साल काढून घेऊ. या आंब्याची आपल्याला सालं काढायची आहेत आणि उकडल्यामुळे ती पटकन निघतात सुद्धा. आणि ही सालं फेकायची नाही आहेत. या सालांना जो गर लागलेला आहे ना तो आंबे सोलून झाले की मग चमच्याने काढायचं आहे. आणि हे जे बाटा आहेत ना तेही फेकायचे नाही आहेत, ते आपल्याला रायत्यामध्ये वापरायचे आहेत. आमच्याकडे कोकणात 2 प्रकारे रायतं बनवलं जातं. मागच्या वर्षी आपण आंब्याच्या रायत्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला खूपच छान प्रतिसाद आला. आणि आज जे आपण करतो तो हा दुसरा प्रकार आहे. यामध्ये आपण नारळाचं दूध वापरणार आहोत. आता ही सालं सगळी काढून झाली की एक चमचा घ्यायचा आणि सालाला लागलेला जो हा गर आहे ना तो असा चमच्याने काढून घ्यायचा, म्हणजे वाया जाणार नाही.
कारण आपल्याला या गराचंच रायतं बनवायचं आहे. सगळ्या सालांचा असा गर काढून घेऊ आणि मग नंतर हे हाताने चुरून घ्यायचं आहे. जरा गरम आहे म्हणून मी चमच्याने करते. आणि हे जे बाटा आहेत ना तेही त्यात ठेवायचे आहेत, आपल्याला हे फेकायचे नाही आहेत. यात आपण आता गूळ घालायचं आहे. गूळ मी बारीक करून घेतला आहे. हा गूळ आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की गूळही यामध्ये विरघळतं. आता आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घालूया आणि आता तेल तापलं की मग त्यामध्ये आपण फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपण एक चमचा मोहरी, कढीपत्ता, 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि हिंग घेतला आहे. तेल गरम झालं त्यामध्ये आपण मोहरी घालूया, लागलीच कढीपत्ता घालूया आणि 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत त्या घातल्या. जरा परतल्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. एक चमचा मालवणी मसाला घातला की लगेच हे रायतं घालायचं आहे आणि परतायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं, ही फोडणी देताना गॅस एकदम कमी ठेवायचं आहे. आता हा बॉल धुवून त्याचंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे रायतं शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र शिजल्यामुळे आंबट, गोड, तिखट सगळ्या चवी एकत्र छान लागतात. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि यावेळी आपल्याला जर मीठ कमी असेल तर घालून घ्यायचं आहे, त्यामुळे चव बघून मीठ घालायचं कारण आपण आधी घातलेलं आहे. आणि आता गॅस कमी करून यामध्ये आपल्याला दूध अलगद ओतायचं आहे. नारळाचं दूध मोठा गॅस किंवा उकळत असताना ओतलं तर फाटू शकतं. फोडणीला हिंग, मोहरी, लाल मिरची घातलेलं आणि वरून असं नारळाचं दूध घातलेलं आंब्याचं रायतं चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी घ्यावं. अप्रतिम चवीचं हे रायतं तुम्हीही करून बघा. आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत तुम्ही हे दोन्ही प्रकार करून बघा आणि मला कोणता प्रकार तुम्हाला जास्त आवडला कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्की आवडतील आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.